एका 35 वर्षीय इसमाच्या तोंडावर मोठ्या दगडाने मारून खून करण्यात आल्याची घटना धानोरे, तालुका खेड, जिल्हा पुणे येथे दिनांक 24 जुलै रोजी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली आहे. या प्रकरणी आळंदी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकाश विठोबा भुते, वय 39 वर्ष, राहणार विकासवाडी, धनोरे, तालुका खेड असे खून करण्यात आलेल्या इसमाचे नाव आहे. कुंडलिक ज्ञानदेव काळे, वय 21 वर्ष, सध्या राहणार चऱ्होली खुर्द, मूळ राहणार वाशिम याच्यासह एक विधी संघर्षित बालकाला आळंदी पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आळंदी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील धानोरे येथे एका अनोळखी इसमाचा मोठ्या दगडाने तोंडावर मारून खून करण्यात आला असल्याची माहिती मिळाल्यावर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी घटनास्थळाची माहिती घेऊन परिसरातील CCTV कॅमेरे तपासून तांत्रिक माहितीच्या आधारावर आरोपींचा शोध घेत अवघ्या 4 तासात ताब्यात घेतले. आरोपींनी गुन्हा करताना वापरलेली दुचाकी आणि आरोपींच्या अंगावरील रक्तांनी माखलेले कपडे सुद्धा जप्त करण्यात पोलिसांना यश आले आहे. पुढील तपास आळंदी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक BS नरके यांच्या मार्गदर्शनाखाली करत आहेत.